बोला, कोणाची तक्रार?
हे महाशय.
घ्या मॅडम, कोण?
माझे पप्पा आणि हिचे पप्पा,
हम्म
माझ्या पप्पांचे पप्पा आणि हिच्या पप्पांचे पप्पा,
हम्म
माझ्या पप्पांच्या पप्पांचे पप्पा आणि हिच्या पप्पांच्या पप्पांचे पप्पा सख्खे भाऊ होते.
अच्छा, म्हणजे ते गाणं तुम्ही लिहिलं आहे?
कोणतं हो?
आमच्या पप्पांनी गणपती आणला, आमच्या पप्पांनी गणपती आणला. विषय काय, चर्चा काय? ओ पप्पाची पली, तुम्ही बोला.
मला परी बोलले. हे महाशय दर आठवड्याला आपल्या मित्रांसोबत पार्टी करायला जातात.
मग माणसाने मजा केली पाहिजे की नाही एकदा तरी? त्यांच्या मूलभूत अधिकारांना बाधा येऊ देऊ नका. टकला लड्डा केस डिसमिस.
एक मिनिट, एक मिनिट. मित्रांसोबत पार्टी करतात, पण आपल्या फॅमिलीला वेळ द्यायचं म्हटलं की यांच्या जीवावर येतं.
हम्म. काय अभिषेक, पटतंय का तुम्हाला?
आप सुन रहे हैं विविध भारती।
काय म्हणे माऊ, नवऱ्याला इतका त्रास देतात.
काय बोलले तुम्ही?
मी कुठे काय बोललो?
खोटं काही बोलू नका.
मी खोटं वगैरे काय बोलत नाहीये.
ऑर्डर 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 ऑर्डर, तुमच्या माली टोपी. ऑर्डर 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 ऑर्डर, हे काय तुमचं घर आहे? कोर्ट आहे, मेंटेन सायलेन्स.
सॉरी.
तुम्ही एकदा पिक्चर बघायला गेलेलात?
हो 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 हो.
तुम्हाला रस्ता दाखवायला मॅप दिलेला हातात. पुढे तुम्ही सांगणार की मी सांगू?
हिच्या हातात मॅप होता.
हां, म्हणजे पिक्चर बघायला जाताना एक ब्रिज चुकून चढलो होतो, त्यात काय एवढं?
रस्ता चुकला नाही पाहिजे म्हणून मॅप दिलेला होता. मॅप बघून पण रस्ता चुकले, काय फायदा त्या मॅपचा?
हा म्हणजे चुकून.
फक्त फ्लायओव्हर नाही चढलो मॅडम, हेवी ट्रॅफिकमध्ये फ्लायओव्हर चढलो. युटर्न एवढ्या लांब, झाला उशीर पिक्चर बघायला.
मग तुम्ही ह्यांना ओरडलात.
मी ओरडलो? माझी काय शामत आले मॅडम या दोघा बहिणींना ओरडायची. हे लोकच मला ओरडायला लागले भर थिएटरमध्ये, माझ्यामुळे उशीर झाला म्हणून.
उलटा माल कोतवाल कुठे ते?
मॅडम, उलटा चोर कोतवाल को डाटे असं येते.
ते चला. मॅडम, तुम्ही जर असा क्लास दिलात तर कसा वेळ देणार तुम्हाला? बोला करंजे साहेब, काय शिक्षा द्यायची आहे ना?
हिला चार दिवस माहेरी पाठवा, हिला हिच्या पप्पांच्या घरी पाठवा.
चार दिवसांचं गणित कल्ला करंजे. शिक्षा मंजूर, केस डिसमिस.
नेटवर्क जाम तुम्ही केला या, नाव तुमचं व्हायरल झालं या. व्हिडिओ तर तुमचाच गाजावाजा आहे, कुणावर माझा भरवसा नाही. ओ सेठ, तुम्ही नादच केलाय नेट.